दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी अतिवृष्टी झाली व अतिवृष्टी झाल्यामुळे मांजरा नदीवरील निझामसागर डॅमचे पूर्ण दरवाजे खुले करण्यात आले. त्यामुळे डोंगळी मंडळच्या आजूबाजूच्या गावाला पुराचा तडका बसला व शिरपूर, टाकळी, हिप्परगा, लिंबूर, टाकळी, कुर्ला, हलेगाव, यनबुरा, धोती व मदनूर या गावास पूर परिस्थिती निर्माण झाली व शिरपूर गावातील लोकांना डोंगळी येथे हलवण्यात आले व त्यांची व्यवस्था करण्यात आली व प्रशासन जोराने वेगाने काम केल्याबद्दल लोकांना सुरक्षा मिळाली व त्यांची भोजन व्यवस्था करण्यात आली. जुक्कल मतदारसंघाचे माजी आमदार यांनी फिरून सर्व लोकांना सहकार्य केले व गावातील नागरिकांनी कोणी बिस्किट दिले, कोणी दूध दिले, कोणी ब्लँकेट वाटप केले. या सर्वांना हिंमत देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. माजी खासदार बी बी पाटील व आमदार लक्ष्मीकांत तोटा व प्रतिष्ठित लोकांनी भेट देऊन त्यांना ही हिंमत दिली. Telangana state head Shivajirao Jadhav, Dongli.